लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
एका वृक्षाच्या बदल्यात 10 रोपांची लागवड करणार कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन. तपोवनमधील वृक्षांची पाहणी करून नागरिकांशी साधला संवाद. आगामी कुंभमेळ्यानिमित्त देश विदेशातील साधू महंत येथे येतील. त्यांच्यासाठी साधुग्राम येथे व्यवस्था करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आवश्यक तेवढेच वृक्ष काढण्यात येतील. ज्या वृक्षाचे पुनर्रोपण करणं शक्य आहे त्या अन्यत्र स्थलांतरित करण्यात येतील. तसेच एका वृक्षाच्या बदल्यात 10 रोपांची लागवड करून त्याचं संवर्धन करण्यात येईल, अशी ग्वाही कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. महानगरपालिकेने साधुग्रामच्या जागेवरील वृक्ष हटवण्याबाबत कार्यवाही सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री श्री महाजन यांनी आज सकाळी तपोवन परिसराला भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. त्यावेळी आमदार राहुल ढिकले, आमदार देवयानी फरांदे, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, माजी आमदार बाळासाहेब सानप आदींसह महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मंत्री श्री महाजन यांनी सांगितलं की राज्य शासन पर्यावरणाच्या संवर्धनासाठी कटिबद्ध आहे. साधुग्रामच्या जागेतील जुन्या वृक्षांना कोणताही धोका होणार नाही. मागील आराखड्याप्रमाणे आताही कार्यवाही केली जाईल. ते करताना निसर्गाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी घेतली जाईल. तसेच फाशीचा डोंगर, पेठ रोड परिसरातील नव्याने रोपांची लागवड करून त्याचं संवर्धन केलं जाईल. कुंभमेळा स्वच्छ, सुरक्षित आणि हरित होण्यासाठी दक्षता घेण्यात येत आहे. गोदावरी नदी वर्षभर प्रवाहित राहील यासाठी उपाययोजना केल्या जातील. साधुग्राम संपादित जमिनीचा मोबदला देण्याची कार्यवाही लवकरच पूर्ण होईल. तसेच नाशिक शहरात रस्त्यावर मध्यभागी असलेले जीर्ण आणि अपघातांना कारणीभूत वृक्ष काढून टाकण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं, असंही आवाहन मंत्री श्री महाजन यांनी केलं. नाशिक शहरातील खड्डे मुजवण्याच्या कामाला गती देत रस्ते दुरुस्तीची कामे सुरू करण्यात आली आहेत. आगामी काळात रस्ते व्हाईट डम्पिंग सिमेंटचे करण्यावर भर राहील. त्यामुळे रस्ते कायमस्वरूपी टिकून राहण्यास मदत होईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. महानगरपालिकेच्या माध्यमातून वृक्ष संवर्धनासाठी सुरू असलेल्या उपाययोजनांची माहिती आयुक्त श्रीमती खत्री यांनी दिली आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.